2017च्या ज्या घटनेबद्दल आपण उल्लेख केला, खरं तर तू लागलीस आणि तू ते खूप पॉझिटिव्हली घेतेस ती गोष्ट की ठीक आहे, पण ना हे टेन्शन यायचं सुद्धा कारण असू शकतं की बापरे असं कसं होऊ शकतं, किंवा आपल्या हातात काम आहे ना ते नाही आहे आता आणि आपण मालिकेसाठी हो म्हणताय, नो डाऊट त्याच्यामध्ये यश आहेच, नाही असं नाही, बट तरीसुद्धा तू विचार केला होतास की आपलं याच्यात पुढे काय असेल किंवा आपल्याला खरंच माघार घ्यावी लागेल का या सगळ्या गोष्टीतनं?
खरं सांगते, मी खूप तेव्हाही पॉझिटिव्ह होते. जेव्हा ती घटना घडली तेव्हा मला एका मंत्र्याचा स्वतःहून फोन आला होता. एक काय रादर दोन मंत्र्यांचा फोन आला, डायरेक्ट माझ्याशी बोलले आणि ते म्हणाले की हे हे खरं सांगा जे घडलंय ते. तर मी म्हटलं जे घडलंय ते मीच कशाला, तुम्ही माझ्या मागून कुणालाही विचारा जे घडलंय ते काय घडलंय. आणि तेव्हा त्या मंत्र्यांनी मला तेव्हा शाश्वती दिली होती की तेव्हाही सांगितलं होतं की हे इंडस्ट्रीयल मॅटर आहे आणि हे कुठे स्टँडच होऊ शकत नाही. तर आपण जर बाहेरून गेलो की मला हे पटत नाही आहे आणि तुम्ही माझ्यावर हे जरा हे जे बालंट टाकलेलं आहे तर ते त्याच्या अगेन्स्ट मला हे हे म्हणायचं आहे, तर आपण अब्रू नुकसानी सकट आत जाऊ शकतो असं त्यांनी मला सांगितलं. तर मी तेव्हाही त्यांना म्हणाले, मला उज्ज्वल निकमांच्या ऑफिसमधनं पण फोन आला होता, पण त्यांचं हे पूर्ण वेगळं आहे. पण एक आपण म्हणतो ना वकिली, रादर मीही लॉ केलं आहे आणि मी LLB केलं आहे, पण 2 वर्ष म्हणजे मी तिसरं पूर्ण केलंच करू शकले नाही रादर.
ॲडवाईज, लीगल ॲडवाईज. हां, हो,
तर त्याच्यामध्ये त्यांनी पण असं म्हटलं होतं की मुळात पैशावर नाचणं ही चूकच नाही आहे. त्याच्याहून आणखीन गोष्ट म्हणजे की मी खरंच पैशावर, खऱ्या पैशावर नाचले नव्हते तिथे. अगं बाकीच्यांचं जाऊन दे, मला नैतिकता नाही का? मी आयुष्यात कधी नाचू शकत नाही, ते आधीही नाही आणि पलीकडेही नाही. ते आमचं तद्दन नाटकाचा दसरा होता आमचा, की ज्याच्यामध्ये ना माझं जाऊ दे गं, मी या फील्डमध्ये आहे, मला सगळं करायला मिळतं. आमच्याकडे PT केसमध्ये पण मागतात की नवरा गेला वगैरे वगैरे. त्यांचा एकमेव दिवस असतो की तो त्यांचा असतो. आणि ते इतकी वर्ष ना खुर्चीवर उभं राहून कागदाचे कपटे उडवायच्या. त्या वर्षी 2 दिवस आधी आणले होते, हे बघ मी काय आणलंय. तर मी पण घाबरले, अरे ही काय नोट, आणि काय चिल्ड्रन्स मनी असं काहीतरी बँक वगैरे, मला ना आता ती हां असं ती काहीतरी नोट आहे.
हां हां, चिल्ड्रन्स बँक, चिल्ड्रन्स बँक. हां,
तर मी म्हटलं की हां अरे वा वा, मला काय हा वा वा तर वा वाच, सगळं आमचं वा वा निघालं नंतर. <laughs> पण मी तेव्हाही खरी होते, मी आत्ताही खरी आहे.
तुला टेन्शन नव्हतं आलं तेव्हा?
खरं सांगू, मला माझं नाही आलं, मला बाकीच्यांचं आलं.
बाकीच्यांचं.
आणि तेही सांगते की गंमत काय व्हायची का टेन्शन मला तसं बघायला गेलं तर जे 13 जण होतो आम्ही, तर ॲक्च्युली कोणी बाजूने गेलं तर त्यांना ते नाही कोणी ओळखू शकत नाही की हा माणूस हे झालेला आहे. मला म्हणजे प्रत्येक ठिकाणी ओळखलं जायचं गं. म्हणजे भाजी <chuckles> घेणाऱ्यांपासून ते आमच्या ड्रायव्हर कंडक्टर्सपर्यंत. आणि मला माहिती आहे की मी खरी आहे आणि मी परत येणारच. फक्त फरक एवढा झाला की मीडियाने असं का केलं मला माहीत नाही. ॲटलिस्ट मला विचारायला हवं होतं आधी. जे डायरेक्ट तुम्ही आरोप केलेत ना, ते कुठेतरी मला असं वाटतं की त्यांनी चुकीचे केले आरोप, की शहानिशा करा ना, एका अक्षराने मला विचारा ना, मी उत्तर द्यायला तयार आहे. आमच्या बंगल्याच्या बाहेर म्हणजे असे आपण म्हणतो ते मीडिया उभा होता तेव्हा मी माझ्या मुलीचा अभ्यास घेत बाहेर आत होते. जेव्हा माझे 3 दिवस बाकी कुठलीच ॲड नाही, कुठलीच बातमी नाही, मीच.
बातमी नाही, तूच. बट एनिवे जाऊ दे, संपलंय.
म्हणजे तेव्हा ना मोठा आपला हा मलाडचा का कुठला तरी ना ब्रिज पडला, फ्लायओव्हर, ब्रिज नाही सॉरी, फ्लायओव्हर ना त्यातला मधला भाग पडला. ती बातमी ती एकदम थातूर मातूर दाखवली आणि माझी बातमी आहे फुल.
बातमीच नाही.